जागतिक पर्यावरण दिन, आपल्या वसुंधरेसाठी एक जागृत हाक. आज पाच जून म्हणजेच जागतिक पर्यावरण दिन. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी, पर्यावरणाची काळजी घेण्यासाठी आणि आपल्या वसुंधरेचे रक्षण करण्यासाठी हा दिवस आपल्याला एक महत्त्वाची संधी देतो. संयुक्त राष्ट्रांच्या पुढाकाराने एकोणीसशे बहात्तर पासून हा दिवस दरवर्षी जगभरात साजरा केला जातो, ज्याचा मुख्य उद्देश पर्यावरणाचे महत्त्व अधोरेखित करणे आणि लोकांना कृती करण्यास प्रवृत्त करणे हा आहे. आपल्या पृथ्वीवर मानवी हस्तक्षेपामुळे अनेक गंभीर पर्यावरणीय समस्या निर्माण झाल्या आहेत. हवामान बदल, जलप्रदूषण, वायू प्रदूषण, वनस्पती आणि जीवजंतूंच्या प्रजातींचा ऱ्हास आणि विशेषतः प्लास्टिक प्रदूषण या काही प्रमुख समस्या आहेत. आजच्या घडीला प्लास्टिकचा वापर इतका वाढला आहे की ते आपल्या नद्या, महासागर, जमीन आणि अगदी आपल्या अन्नातही मिसळले आहे. म्हणूनच अनेकदा जागतिक पर्यावरण दिनाचे मुख्य लक्ष प्लास्टिक प्रदूषणावर मात यासारख्या विषयांवर केंद्रित केले जाते. पर्यावरण दिन केवळ एक दिवसाचा सोहळा नाही, तर ती एक निरंतर प्रक्रिया आहे. आपल्या दैनंदिन जीवनातील छोट्या छोट्या सवयी बदलून आपण पर्यावरणाच्या संरक्षणात मोठे योगदान देऊ शकतो. उदाहरणार्थ, प्लास्टिकचा वापर कमी करणे, पाणी जपून वापरणे, वीज वाचवणे, सार्वजनिक वाहतुकीचा वापर करणे, झाडे लावणे आणि त्यांची निगा राखणे, तसेच कचरा व्यवस्थापनाचे नियम पाळणे. या साध्या कृती एकत्रितपणे खूप मोठा सकारात्मक बदल घडवू शकतात. आपली पृथ्वी हे आपले घर आहे आणि तिचे आरोग्य आपल्या हातात आहे. पुढील पिढ्यांसाठी एक सुरक्षित आणि समृद्ध भविष्य निर्माण करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आपण सर्वजण पर्यावरणाची काळजी घेण्याचा आणि तिला अधिक सुंदर बनवण्याचा संकल्प करूया. निसर्गाशी सलोखा साधूनच आपण आपले आणि पृथ्वीचे भविष्य सुरक्षित ठेवू शकतो. चला, या जागतिक पर्यावरण दिनी आपण आपल्या वसुंधरेच्या रक्षणासाठी एक पाऊल पुढे टाकूया.